मित्रांनो, आपण जो व्हिडिओ बनवलेला यूट्यूबला, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आपण पिल्लांसाठी वरती जागा बनवलेली, म्हणजे पिल्लं खाली असल्यानंतर माती वगैरे खातात. तर आपण प्लॅटफॉर्म आपण घरच्या घरीच बनवलं, ते कसं बनवलं ते पूर्ण व्हिडिओ बघा. आणि प्लीज करून चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा, कारण की चालू द्या आपलं पण चॅनल, चाललं तर बरं होईल आणि तुमचा सपोर्ट असला तर चांगलं आहे. तर बघा पुढे व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल कसं बनवलं तर. स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण घरच्या घरीच आपल्या पिल्लांसाठी पॅलेट बनवत आहोत. म्हणजे पिल्लांना वरती इथं आपण फळ्याचं बनवलेलं होतं, पण फळ्याचं काय व्हायचं, त्याच्यामध्ये त्यांचे पाय अटकायचे. तर हे तसं न करता आपण आपण इकडे दाखवा पुढं, घरच्या घरी बनवत आहोत. तर घरच्या घरी कसं, तर हे बघा, हे पॅलेट आपण अशा प्रकारे आपण याच्यात अटकवून ते म्हणजे बाहेर आपण व्यतिरिक्त खर्च न करता आणि मिस्त्री कधी येईन त्याची वाट न पाहता आपण हे घरच्या घरीच बनवत आहोत. तर तुम्ही पाहू शकता. की म्हणजे घरी आपण जर मेहनत केली तर आमची सगळी मंडळी आपण घरच्या घरीच आपण बरीचशी कामं करतो. कारण की बाहेर माणूस मिस्त्रीला बोलवायचं कधी असतं, आता तर मिस्त्री 2-4 हजार घेऊन गेला असता आणि त्यात पण आपल्याला पाहिजे तसं काम करत नाही. बघा बघा इकडं. तर तुम्ही समोर पहा, अशा प्रकारे आपण ह्या ज्या मॅट आहे त्या मॅट आपण घरीच सेट करत आहोत. तर त्या कशा सेट करणार आहे ते तुम्ही समोर व्हिडिओमध्ये पहा. इकडून इकडून दाखवा ना व्हिडिओ त्यांना. बघा, अशा प्रकारे या मॅट याच्यात अटकावून पलीकडल्या पण या कशा अटकावल्या तशा याच्यात अटकावल्या आणि असं आपण पुढं हे याच्यात इकडं अटकावण्यासाठी याच्यात हे जे लॉक आहे, हा लॉक इकडे पण लॉक आहे, हे लॉकमध्ये लॉक फसवायचा. बघा, अशा प्रकारे तो लॉक फसतो. म्हणजे शेळीपालन करायचं पण मग कामं पण आपल्याला घरच्या घरीच जमले पाहिजे शेळीपालनाचे. नाहीतर मग आपण जर मिस्त्री लावून केलं कोणी तर एवढं आपल्याला परवडणार नाही. त्याच्यामुळं आपण घरच्या घरीच हे करत आहोत. किती मिनिटं झाले?
ते चांगलं आपलं घरच्या घरी नाही का? अशा प्रकारे आपण घरीच काम करायला पाहिजे, कारण की बाहेर काय होतं, वीस तरी पैसे घेतो. छोटं मोठं काम हे जे असतं, छोटेले काम आपण घरच्या घरीच केलेले बरे. दाखव. आणि एवढं काही अवघड नाही आहे. एक वेळेस कधी आपण पाहिलं कसं लावायचं काय लावायचं तर सोपं आहे. फक्त लॉक, जे लॉक असते त्यांचे, ते लॉकमध्ये लॉक अटकावून घ्यायचा. बघा इकडे लॉक अटकवला, परत हे टाकलं आपण इकडे याच्यात. असे लॉक कधी जर आपण अटकवले ना, या साईडने ठोकल्यानंतर बरोबर ते लॉक जातो. अरे यार, इकडे साईडला, इकडे आलो थोडं, कारण की आपण लोकांच्या भरोश्यावर जर हे काम केलं तरी आपल्याला खर्च भरपूर करावा लागतो, पाहिजे तसं काम पण होत नाही. आणि हे पॅलेट तुम्ही म्हणशाल कुठून मागवले, हे आपल्याला बरेचसे जण सेल करतात. मला पर्सनलला तुम्ही मेसेज जर केला, आपण त्यांचे नंबर तुम्हाला टाकून देऊ. तर ठीक आहे, धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.